ओमराजे विषय इतकाच, हा माणूस मिसळला म्हणून हरत नाही. अर्चना पाटील ताकद लावली, पण ओमराजे निंबाळकरांनी आधीच अर्धी मॅच मारली. पवार असो की ठाकरे, धाराशिवमधील मतं ओमराजे निंबाळकर यांच्या नावावरच फिरतील. ओमराजे निंबाळकर ताकद म्हणजे कमावलेली माणसं. नेमकं घडलंय का? राज्यातील अनेक लोकसभा मतदारसंघात ठाकरे विरुद्ध भाजप अशी थेट लढत रंगत आहे. अनेक ठिकाणी मशाल विरुद्ध कमळाचा सामना असतो. अशा धाराशिव लोकसभा मतदारसंघ मात्र अनेक कारणांनी चर्चेत येत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात दोन राजकीय घराण्यांमध्ये टोकाचा राजकीय वाद पाहायला मिळत आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर विरुद्ध महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील असा प्रमुख सामना रंगणार आहे. या दोन्ही राजकीय घराण्यांकडून रोजच नवनवीन टीका होत असताना आता या दोन्ही उमेदवारांना निवडणूक आयोगाकडून नोटिसा पाठवण्यात आल्यात. रॅलीत पैसे वाटपाच्या व्हिडिओची सत्यता तपासणी करण्याचे आदेश निवडणूक विभागाच्या वतीने देण्यात आले. त्यामुळे आता या प्रकरणात ओमराजे निंबाळकर यांच्यासह अर्चना पाटील यांच्या अडचणी वाढतील का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याचबरोबर जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येते तसतशी या दोन्ही नेत्यांमधील टीकाही अधिक प्रखर होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. धाराशिव लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर आणि महायुतीकडून भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांच्यात थेट लढत होणार आहे. या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं दोन्ही उमेदवारांना आचारसंहिता भंग केल्याचा ठपका ठेवत नोटीस बजावली. तसेच या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश देखील निवडणूक विभागानं दिले. ओमराजे निंबाळकर यांनी एका सभेत बोलताना तेरणा हॉस्पिटलने रुग्णांवर उपचार करण्यासाठी सरकारकडून अठरा कोटी रुपये घेतले असा आरोप राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर केला होता. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल करताना घेतलेल्या प्रचार सभेत अर्चना पाटील यांनी पाचशे ते हजार रुपयांचे वाटप करून गर्दी जमा केल्याची तक्रार ओमराजे निंबाळकरांनी केली होती. हा आरोप चुकीचा असल्याचं सांगत अर्चना पाटील यांनी ओमराजेंची तक्रार निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. दरम्यान आत्ताच्या डेटला ओमराजे निंबाळकर यांचा करिश्मा किती चालतोय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. ओमराजे निंबाळकर हाच सर्वसामान्य माणसांमध्ये मिसळलेला खासदार आहे. ओमराजे निंबाळकर हे स्वतःच्याच नावावरती गर्दी खेचण्याची ताकद ठेवतात. तेथील मतदार हेही सांगतात की ओमराजे निंबाळकर हेच का पाहिजे, त्याला कारण म्हणजे पाच वर्षांमध्ये या व्यक्तीला एक जरी फोन केला तरी सुद्धा ही व्यक्ती अवेलेबल होती आणि फक्त फोन उचलतच नाही तर त्या कामाचा पाठपुरावा सुद्धा करते. कालची परवाची झालेली सभेमध्ये शरद पवार मैदानावरती होते, आदित्य ठाकरे मैदानावरती होते आणि अशामध्येच त्यांनी एक व्हिडिओ जो आहे तो दाखवला, ज्या व्हिडिओमध्ये व्यक्ती बोलणारी घड्याळाची होती, म्हणजे घड्याळाची टोपी घातलेली, घड्याळाचा पंचा घातलेला, परंतु सांगत होती की धाराशिवची फिक्स खासदार ओमराजे निंबाळकर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष खानदानी शरद पवारांचा आहे. यावरूनच कळतंय की ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमधलं वातावरण किती फिरवलंय. आता पाहणं हे गरजेचं आहे की धाराशिवकर नेमकं ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील दोघांपैकी कुणाला खासदार करतात. धाराशिवकर तुम्हीच सांगा तुमच्या मतदारसंघात हवा कुणाची. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा.